आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि सांगली लोकसभा मतदारसंघातील महिला उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांनी अंतरवाली सराटीत जाऊन मनोज जरंगे पाटील यांची भेट घेतली यावेळी सांगली लोकसभेची उमेदवारी मिळावी अशा प्रकारची मागणी केली आहे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आवाहन केले होते की प्रत्येक मतदारसंघातून एकच उमेदवार उभा करून त्या उमेदवाराच्या मागे प्रत्येक मराठा बांधवांनी खंबीरपणे उभा राहून आपली ताकद दाखवून द्यावी तसेच आरक्षण मागण्यासाठी स्वतः सत्तेत जावं असं ते म्हणाले होते या आवाहनाचं स्वागत सांगली लोकसभा मतदारसंघातून महिला उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांनी केलं त्यानुसार सुवर्णताई गायकवाड यांनी संकल्प केला होता की मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आवाहनापासून जोपर्यंत ते त्यांना समक्ष भेटून चर्चा करत नाहीत तोपर्यंत ते उपवास करणार असा त्यांचा संकल्प होता आणि जरांगे पाटील यांना भेटायला सुवर्णताई गायकवाड या अंतर्वाली सराटी इथे दाखल झाल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन चर्चा केली आणि मनोज जरांगे पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मला द्यावी अशा प्रकारची मागणी सुवर्णाताई गायकवाड यांनी केली आहे सांगली लोकसभेच्या निवडणूक रिंगणात एक महिला पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे यातच जर मनोज जरांगे पाटील यांनी सुवर्णा गायकवाड यांना उमेदवारी दिली तर एक नवीन पर्याय लोकांसमोर निर्माण होणार आहे सांगली लोकसभेसाठी उमेद मी उमेदवारीसाठी अर्ज भरणार आहे आणि काल आम्ही जरांगे पाटील साहेब यांचे भेट घेतलेली आहे त्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे की त्यांनी त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा द्यावा त्यांनी जर आम्हाला तिकीट म्हणजे दिली तर मी त्यांची ताक त्यांच्या ताकदीनं मी लढू शकतोय काल आमची आमची आणि जरांगे पाटील साहेब यांची चर्चा झालेली आहे तरी त्यांनी आम्हाला उमेदवारी दिली तर आम्ही मोठ्या ताकदीने प्रयत्न करू